पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुवर्ण पान लिहिलं जाणार आहे. ते असं आहे की ज्या राजांच्या चरणावरती आपण नतमस्तक होऊन आयुष्याची सुरुवात करतो, त्या आपल्या या भव्य स्मारकाची नोंद वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. त्याचा सन्मान सोहळा आता या ठिकाणी संपन्न होणार आहे. एकदा दोन्ही हात उंचावून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. मी सन्माननीय अविनाश सुकंडे आणि Uttamrao Mandhare, Avinashji Sukande India representative London book of record आणि सन्माननीय उत्तमराव मांढरे आणि हे सर्वांचे संकल्पक हिंदू भूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य सन्माननीय, या सगळ्यांना विनंती आहे की आपण हा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण याच देही याच डोळा टिपण्यासाठी उपस्थित राहावं. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल, दोन्ही हात उंचावून टाळ्यांच्या गजरात या सन्मान सोहळ्याचं स्वागत आपण करूयात. एक नवीन नोंद परत एकदा आपली झालेली आहे. सर्वांनी घोषणा देऊयात, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय, जय.
मिट गया औरंगजेब की बारी है.
हॅलो हॅलो हॅलो.
आणि आता परत एकदा अवधूत गांधी.
बंधू भगिनींनो, परवा दिवशी आपल्या कार्तिक दादांनी मला इथं बोलवलं होतं नियोजनाकरता आणि हे शंभूराजांचं भव्य स्मारक पाहून एक मानवंदना मला सुचलेली आहे, ती तुमच्या समोर सादर करतो आणि ती छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतो.